नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता मुक्काम पोस्ट देगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी एका शेतकऱ्याच्या आंब्याच्या झाडाला जर मोहर बघितला आपण, तर मी पण पहिल्यांदाच असा पूर्णपणे आंबा सगळ्या बाजूनं आणि भरपूर तवर आलेला मी पहिल्यांदाच बघतो. आपण व्हिडिओ त्याचा काढून घेत आहे आणि त्या आंब्याची आपण माहिती जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा की.
जावेद दाऊद मुलानी, राहणार देगाव.
बर, मुलानी साहेब, ही आंबा किती वर्षाचा आहे हो साधारण?
ही आंबा जवळजवळ एक 40-45 वर्षाचा आंबा आहे.
45 वर्ष झाली या आंब्याला?
हा.
बर.
आमचं वडील एवढं होतं का तेव्हा रोपं लावलेली होती.
हां. ह्या म्हणजे तुमच्या लहान मुला एवढा?
हा.
बर बर.
ते आमच्या पंजानं लावलेली रोपं.
असं आहे काय? 45 वर्षाचा आंबा आहे?
हम्म. आजानं पंजानंच लावलेली थोडक्यात.
हां. बरं ठीक आहे. आता विषय असा आहे की हे 45 वर्षाचा आंबा आहे, ह्याला दरवर्षी असा एवढा तवर येतो का?
दरवर्षी कवा एक वर्ष कमी वातावरणावर, निसर्गावर. ह्या वर्षी भरपूर लागला.
ह्या वर्षी भरपूर लागला का?
हम्म. अजून तर काय गळ झाली नाही त्याची. आता इथनं मोहरी काय होईल ते होईल आता.
पण आतापर्यंत ह्या आंब्याला दरवर्षी आंबा किती निघते तो?
जास्त माल तर जास्त जास्त 5,000 पतोर, कमीत कमी 3,000 पतोर त्याच्या मोहरावर आहे.
बरं बरं.
हा.
म्हणजे आतापर्यंत ह्या आंब्याचे 5,000 आंबे निघाले.
निघाले.
आणि कमी म्हणलं तर 3,000.
3,000.
आणि वय त्याचं 45 वर्ष. बरं, आंब्याची चव कशी आहे हो?
चव खाराला एक नंबर, चविष्ट आंबा, दिशी आंबा आहे.
बरं बरं.
ह्याला काय कुठलं डोस नाही, कुठली फवार नाही, कार्पेट नाही, तसलं काय भानगड नाही.
म्हणजे
खाराला गावातले जे आवडीची लोक आहेत ती तिथं जागेवर येऊन नेते ती आंबा काढून.
होय. बरं बरं बरं. कसं नेते तो भाव?
एक नंबर. भाव काय रुपया 2 रुपये आता.
एका आंब्यासाठी?
हा, एका आंब्यासाठी.
म्हणजे 5,000 आंब्याचं 5,000 रुपये होते.
हा, आपलं काय शेतकरी असल्यामुळं, सगळी आपली गावातली असल्यामुळं काय द्यायची द्या तुम्ही.
असं.
त्यांना आवड बी जास्त आहे ना आंब्याची.
बरं
आपण काय असं लय मार्केटला नेऊन विकत नाव किंवा मला एवढाच भाव पाहिजे असं बी नाही काय.
पूर्ण अगदी शेंड्यापर्यंत राव तवर आहे नाही का? अगदी सगळ्या बाजून आहे सगळं.
ह्या वर्षी सगळं म्हणजे मोसम त्याला सूट झालं, सगळं वातावरण ना.
पण सकाळी तुम्हाला इथं लय भारी वाटत असेल.
आलंय भारी वास येतोय, सुगंध एक नंबर.
आहे ना?
आल्या आल्या फ्रेश.
हा.
एक नंबर ऑक्सिजन नुसता.
कारण मग बघायलाच ही मन प्रसन्न होतंय राव. ही काय गहू आहे काय?
हम्म.
कुठला जात?
ही जात 743.
743. ठीक आहे, छान आहे, आम्हाला माहिती दिली, धन्यवाद.
No, thank you.